भारतीय चित्रपटसृष्टीच्या मंचावर काही कलावंत असे असतात जे केवळ अभिनय करत नाहीत, तर ते पडद्यावर संपूर्ण जीवन जगतात. मराठी मातीतून आलेले, सामान्यांच्या वेदना आणि ताकद आपल्या डोळ्यातून घेऊन वावरलेले ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर हे त्यापैकीच एक. आपल्या खाजगी आयुष्यातील साधेपणा आणि अभिनयातील अफाट सामर्थ्य यांमुळे त्यांनी केवळ रसिकांच्या मनातच नव्हे, तर देशाच्या सामाजिक जीवनातही एक अढळ स्थान निर्माण केले आहे. त्यांचा जीवन प्रवास म्हणजे प्रतिकूलतेवर मात करत कलेच्या सर्वोच्च शिखरावर पोचलेल्या एका संवेदनशील कलावंताची कहाणी आहे. नमस्कार मंडळी, Natyavishwas पुणे या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या भारदस्त अभिनयाने रसिक प्रेक्षकांना भारावून टाकणारे ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांना Natyavishwas पुण्याच्या संपूर्ण टीमकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बहुतांश मराठी कलावंताप्रमाणेच नाना पाटेकर यांनीही आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात रंगभूमीवरून केली. विजय मेहता यांसारख्या दिग्दर्शकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी नाटकांमध्ये काम केले आणि रंगभूमीची कठोर शिस्त आत्मसात केली. रंगभूमीवर त्यांनी साकारलेल्या भूमिका आजही मैलाचा दगड मानल्या जातात. हमीदाबाईची कोठी आणि पुरुष यांसारख्या गाजलेल्या नाटकातून त्यांनी आपल्या अभिनयाची ताकद प्रेक्षकांना दाखवून दिली. पुरुषमधील गुलाबराव या अत्यंत क्रूर आणि घृणास्पद भूमिकेने तर प्रेक्षकांना इतके वेड लावले होते की काही महिलांनी त्यांच्यावर चप्पल फेकून आपला संताप व्यक्त केला होता. ही प्रतिक्रिया त्यांच्या भूमिकेतील सत्यतेची आणि तीव्रतेची पावती होती. नाना पाटेकर यांच्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये आलेल्या गमन या हिंदी चित्रपटातून झाली. त्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीने त्यांना आपलेसे केले. सिंहासन, भालू, राघू मैना यांसारख्या मराठी चित्रपटांमधील त्यांची भूमिका खूप गाजल्या. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आज की आवाज, गिद्ध, एकोणीसशे शहाऐंशीमध्ये माफीचा साक्षीदार आणि अंकुश, तसेच एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये अंधायुद्ध, प्रतिघात, आवाम यांसारख्या चित्रपटातून ते हिंदी प्रेक्षकांपर्यंत पोहोचले. मीरा नायर यांच्या ऑस्कर नामांकित सलाम बॉम्बे या चित्रपटातील भूमिकेने त्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. नेहमीच गंभीर, संवेदनशील व तीव्र भूमिका निभावणाऱ्या नानांनी टॅक्सी नंबर नऊ दो ग्यारा आणि welcome सारख्या विनोदी चित्रपटात काम करून हे सिद्ध केले की गंभीर भूमिका असो व विनोदी भूमिका, प्रत्येक भूमिकेत ते शोभून दिसतात. Welcome या चित्रपटातील त्यांच्या उदय शेट्टी या विनोदी गुंडाची भूमिका आजही प्रेक्षकांच्या मनात स्मरणात आहे. नटसम्राट या चित्रपटातील गणपतराव अप्पा बेलवलकर या निवृत्त रंगकर्मीच्या भूमिकेने त्यांच्या कारकिर्दीतील सर्वोच्च टप्पा गाठला. हा चित्रपट व्यावसायिक आणि समीक्षकांच्या दृष्टीनेही अत्यंत यशस्वी ठरला. अलीकडेच त्यांनी दाक्षिणात्य सुपरस्टार रजनीकांत यांच्यासोबत तमिळ चित्रपट काला आणि विवेक अग्निहोत्री दिग्दर्शित the vaccine war या हिंदी चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. नाना पाटेकर हे केवळ पडद्यावरील हिरो नाहीत, तर त्यांनी राष्ट्रभक्ती आणि समाजसेवेच्या माध्यमातून एक खरा नायक म्हणूनही स्वतःला सिद्ध केले.
कारगिल युद्धाच्या वेळी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी अभिनयाचा पडदा बाजूला ठेवून देशाच्या सेवेसाठी भारतीय सैन्यात सामील होण्याची तीव्र इच्छा व्यक्त केली. प्रहार चित्रपटाच्या प्रशिक्षणादरम्यान त्यांनी मराठा लाईट इन्फंट्रीसोबत केलेल्या तीन वर्षांच्या प्रशिक्षणाचा आधार घेत त्यांनी तत्कालीन संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिस यांची भेट घेतली. त्यांच्या परवानगीनंतर ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांना मानद कॅप्टन म्हणून नियुक्त करण्यात आले. त्यांनी द्रास, कुपवाडा, बारामुल्ला यांसारख्या संघर्षप्रवण क्षेत्रांमध्ये क्विक रिॲक्शन टीमचा भाग म्हणून प्रत्यक्ष सीमेवर गस्त घातली आणि सैनिकी रुग्णालयांमध्ये मदत केली. दोन हजार तेरामध्ये ते मानद लेफ्टनंट कर्नल या पदावरून निवृत्त झाले. सामाजिक बांधिलकी जपत नानांनी दानधर्माचे मोठे कार्य केले आहे. ते त्यांच्या साध्या जीवनशैलीसाठी ओळखले जातात. पाठशाला चित्रपटासाठी मिळालेले मानधन त्यांनी पाच वेगवेगळ्या धर्मादाय संस्थांना दान केले. तसेच महाराष्ट्र शासनाचा प्रतिष्ठित राजकपूर विशेष योगदान पुरस्कार मिळाल्यानंतर मिळालेली दहा लाख रुपयांची संपूर्ण रक्कम त्यांनी महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दान केली. सप्टेंबर दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्यासोबत मिळून नाम फाउंडेशन या संस्थेची स्थापना केली. ही संस्था महाराष्ट्रातील दुष्काळामुळे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत पुरवते आणि दुष्काळावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी काम करते. नाना पाटेकर यांना त्यांच्या अतुलनीय कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. दोन हजार तेरामध्ये त्यांना भारत सरकारने कला आणि चित्रपट क्षेत्रातील योगदानासाठी पद्मश्री पुरस्कारांनी सन्मानित केले. त्यांना एकूण तीन राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आणि चार फिल्मफेअर पुरस्कार मिळाले आहेत. नाना पाटेकर हे इरफान खान यांच्यासह एकमेव असे अभिनेते आहेत ज्यांनी सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता आणि सर्वोत्कृष्ट खलनायक या तिन्ही श्रेणींमध्ये फिल्मफेअर पुरस्कार जिंकले आहेत. तर मंडळी, आजच्यापुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.